इथं आपण वी नेक शेप ब्लाऊजला दिलेला आहे. तर हा सध्या ट्रेंडिंग असा हा वी नेक शेप आहे. तर इथं मी साडे चौदा इंच तयार ब्लाऊजची उंची ठेवलेली आहे. चेस्ट चौतीस आणि कमर साईज बत्तीस असं आहे. तर इथं मी ही पूर्ण गळा हा साडे नऊ इंचाचा बनवलेला आहे. तर अडीच गळा रुंदी ठेवून पावणे तीन इंचाचा शोल्डर तयार केलेला आहे. तर हे इथं आपण पोटली बटन तयार केलेले आहे. तर खूप छान असे पोटली बटन तयार झालेले आहेत. पोटली बटन बनवताना मायक्रो बॉलचे पोटली बटन बनवावेत, म्हणजे व्यवस्थित हा आकार याचा तयार होतो. तर मी इथं नॉड ही बनवलेली आहे सेम त्याच कलरची. याच्यानंतर आपण इथं बाहीला ही डिझाईन खूप छान अशी बनवलेली आहे. तर बाही ही आपण पाच इंचाची ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये इथं आपण हा अशा प्रकारे डिझाईन बनवलेली आहे. तर खूपच छान ही डिझाईन दिसते. बांधणीच्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर इथं आपण ह्या ब्लाऊजला इथं दीड इंचानं कट देऊन, त्रिकोण असा कट देऊन इथं आपल्याला इथून खाली परत ही दीड इंचाची बॉर्डर आहे साडीची लेस बॉर्डर, ती इथं आपण अटॅच केलेली आहे. तर इथं आपण चार पाकळ्या बनवलेल्या आहेत. तर या पाकळ्या बनवून इथं आपण छोटे छो छोटेसे गोल्डन बीट्स लावलेले आहेत व इथं आपण एक छोटंसं लटकनही बनवलेलं आहे. तर हे लटकन आपण छोटंसं बनवून याला आपण याला आपण इथं असं पाच सहा गोल्ड गोल्ड बीट्स लावून इथं आपण हे छोटंसं असं त्रिकोणी लटकन बनवलेलं आहे. तर ह्या ब्लाऊजचा लुक खूप छान असा दिसतो घातल्यानंतरसुद्धा. तर ही डिझाईन खूप छान वाटते. कलर कॉम्बिनेशन ही खूप छान आहे, रेड आणि आणि ब्ल्यू कलर. तर ह्या ब्लाऊजला खूप छान असा ट्रेंडिंग पार्टीवेअर असा ब्लाऊज मी इथं स्टिच केलेला आहे. हे पाहू शकता ह्या साईडनी सुद्धा. तर हा ब्लाऊज ह्या ब्लाऊजची शिलाई साडेतीनशे रुपये प्लस पन्नास रुपये मी ह्या गळ्याच्या डिझाईनचे घेतलेले आहेत. तर हा ब्लाऊज कसा वाटला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.